रामकृष्ण हरी. माऊली, आजचा दिवस संपूर्ण भारतवर्षामध्ये भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस म्हणून आपण साजरा करतो, आनंदोत्सव साजरा करतो. आणि श्रीकृष्णाच्या जन्माबद्दल आनंदोत्सव का साजरा करायचा, तर याचं कारण आहे भगवान श्रीकृष्णाचं जीवन हे आदर्श असं जीवन आहे. जगावं कसं हे भगवंताच्या कृष्णाच्या जीवनामधून आपल्याला समजते. मित्र कसा असावा, गुरु कसा असावा, सखा कसा असावा, हे सर्व त्यांच्याकडे पाहिल्यानंतर समजते. त्यांच्याबद्दल वाचन केल्यानंतर आपल्याला समजते. ज्यांना कृष्ण समजला त्यांच्या जीवनाचा सोहळा झाला. भगवान श्रीकृष्ण म्हणजे साक्षात त्यागमूर्ती, वैराग्यमूर्ती, शांतिदूत, सर्व असूनही त्या सर्वापासून वेगळा, अलिप्त, सर्व गमावल्यावर सुद्धा खुश कसं राहायचं, आनंदामध्ये कसं राहायचं हे भगवान श्रीकृष्ण आपल्या जीवनामधून आपल्याला शिकवतात. रणांगणावर अर्जुना सांगितलेली गीता तो तर उपदेश सर्वमान्य आहेच, परंतु अगोदरचं जीवन सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी काय काय गमावलं हे जर पाहिलं तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. जन्म होता बरोबर आई वडिलापासून वेगळे झाले. नंद आणि यशोदाबाई भेटले, त्यांनाही काही काळानं सोडावं लागलं. राधेला सोडावं लागलं, राधेपासून दूर जावं लागलं. गोकुळ मथुरा सोडली, गोकुळ सोडलं, परत मथुरेत आले, ती मथुरा सुद्धा सोडावं लागली. मित्र गमावे लागले. आणि तरीही कसं जगावं याचं तत्वज्ञान भगवान श्रीकृष्ण आपल्याला सांगत राहिले. खूप काही गमावून त्यांनी खुश कसं राहायचं हे जगाला शिकवलं. भगवान श्रीकृष्णांनी सोन्याची द्वारका नगरी निर्माण केली, रचना केली. असं असूनही सुदामाशी मैत्री ही कायम होती. सुदामाची मैत्री केली, ती टिकवली.
त्याचबरोबर सर्व शक्तिमान असा भगवान श्रीकृष्ण असूनही शिशुपालानं एक शिवी दिली. एक शिवी दिल्यानंतर काहीही करू शकले असते ते, परंतु त्याला शिक्षा केली नाही. अजून नव्याण्णव शिव्या खाल्ल्या, त्याला सूचना देत राहिले की शिव्या देऊ नको, तुझे मी अपराध पोटात घालतो आहे, हे थांबव. परंतु त्यानं नाही ऐकलं. शेवटी शेवटी त्याचा वध त्यांना करावा लागला. जे पेशन्स किती ठेवायचा हे सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी आपल्याला शिकवलेलं आहे. क्षमा कशी करायची हे सुद्धा त्यांनी शिकवलं. आणि शेवटी जर इलाजच नसला तर त्याचा काय उपाय करायचा हे त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्णाच्या जीवनामध्ये त्यांनी अर्जुनाचं सारथ्य केलं, रथ हाकला, पार्थ सारथी ते बनले, पार्थाचा सारथी झाले. का काय नव्हतं त्यांच्याकडे? राज्य होतं, योद्धा होते, शस्त्रबळ होतं, हजारो अक्षौहिणी सैन्य ते एकटेच हरवू शकले असते, तरी सुद्धा भगवान श्रीकृष्णांनी सारथ्य केलं अर्जुनाचं. त्या असे हे भगवान श्रीकृष्ण यांचा जन्मदिवस, त्यांच्या जन्मदिवसाची कथा आपण ऐकूया, पाहूया. पाहूया म्हटल्यापेक्षा श्रवण करूया. मथुरा नरेश उग्रसेन, त्याला एक पुत्र होता कंस नावाचा आणि दुसरी पुत्री होती, मुलगी होती देवकी नावाची. आता कंस मोठा झाला. मोठा झाल्यानंतर त्याला मित्र मिळाले आणि मित्र कोण तर बकासूर आणि नरकासूर, राक्षसी प्रवृत्तीचे दोन्ही. त्यांनी काय केलं, त्यांना पाहिजे तसा सल्ला त्यांनी दिला. या कंसाला सांगितलं की तुझ्या बापाला आता जेलमध्ये टाक, तुरुंगामध्ये टाक आणि तू राज्यकारभार हाती घे. आता याने काय केलं, तसंच केलं, धरलं आणि उग्रसेन राज महाराजांना कैदेमध्ये टाकलं आणि स्वतः मथुरेचा राजा झाला, मथुरा नरेश बनला. आता याने बहिणीबद्दल प्रेम होतं कंसाला, बहिणीचं लग्न केलं वसुदेवाबरोबर. वसुदेव आणि देवकीचं लग्न झालं, परंतु लग्नामध्ये विघ्न आलं. विघ्न काय आलं तर आकाशवाणी झाली की या देवकीचा आठवा पुत्र तुझा नाश करेल.
ऐकता बरोबर कंसाला क्रोध आला, त्यानं खड्ग हातामध्ये घेतलं, तलवार हातामध्ये घेतली आणि देवकीला मारण्यासाठी धावला. देवकी स्त्री आली तर आठवा पुत्र कसा होईल? वसुदेवानं हात जोडले त्याला आणि म्हणाला, कंसा मारू नकोस, आम्हाला वाटल्यास तू तुरुंगामध्ये ठेव, तुझे पहारेकरी तिथे ठेव आणि पुत्र झाला की तुला आम्ही आणून देऊ, तुझ्या ताब्यामध्ये तो देऊ, तू लागल्यास त्याला मारून टाक. कंसानं ऐकलं आणि त्याला तुरुंगामध्ये टाकलं. आता इकडे काय झालं पहा, इकडे भगवान विष्णू आणि शेषनाग हे बोलायला लागले आपसामध्ये. भगवान विष्णू शेषनागाला म्हणतात की असं करू आपण, आता पृथ्वीतलावर जाऊ आणि जन्म घेऊ, कारण तिथे राक्षस खूप उन्मत्त झालेले आहेत. शेषाप्रती बोले लक्ष्मीवर, पृथ्वीवर दैत्य माजले थोर, आता अवतार आपण घेऊया. आता त्या ठिकाणी शेषनाग म्हणतात, हे पहा, आता मी काही अवतार वगैरे घेत नाही. सातवा अवतार म्हणजे भगवान राम, राम सूर्यवंशी, कृष्ण चंद्रवंशी. रामाचा जन्म हा दिवसा झाला रामनवमीच्या दिवशी, तर भगवान कृष्णाचा जन्म हा रात्री झाला, ते आपण पाहूच पुढे. तेव्हा या राम अवतारामध्ये तुझ्यासोबत, आता हे शेषनाग त्याला म्हणाले की तुमच्यासोबत मी वनामध्ये आलो, वनवासामध्ये आलो आणि चौदा वर्ष उपाशी राहिलो, कडकडीत उपास केला. तुम्ही मला एक दिवस सुद्धा विचारलं नाही की लक्ष्मणा तू जेवण केलं का, तू काही खाल्लं का, मला तसंच ठेवलं आणि खूप हाल माझे त्या जन्मामध्ये झाले. तुमची सेवा करण्यामध्येच माझं सर्व जीवन गेलं. तेव्हा प्रभू तुम्ही एकटे वर जा, खाली अवतार घ्या, मी काही आता येत नाही. भगवान विष्णूंनी शेषशाही भगवानांना समजावलं की असं करू नका, तुम्ही एक काम करा, आता या अवतारामध्ये तुम्ही मोठे व्हा, मी लहान होतो. आता शेष महाराजांनी ते ऐकलं आणि त्यांनी सुद्धा तशी कबुली दिली. इकडे पुढे काय झालं पहा, इकडे नारद आता पहिला पुत्र झाला जेलमध्ये, तुरुंगामध्ये, या देवकी आणि वसुदेवाला.
या कंसाला तशी वर्दी दिली की पुत्र झाला. कंसाला वाटलं आपला भाचाच आहे शेवटी आणि आठवा मारणार आहे आपल्याला, हा पहिला पहिले सात आठ झाले सात झाले तर कोणता फरक पडते. परंतु त्या बाजूला नारद मुनी गेले आणि नारद मुनींनी एक वर्तुळ काढलं पहा आणि त्या वर्तुळावर आठ खुणा केल्या आणि सांगितलं कंसाला की मोज कुठूनही. आता वर्तुळावर कुठूनही एक घेतला तर आठवा पहिलाही आठवा होऊ शकतो, सातवाही आठवा होऊ शकतो. सातवा पहिला घेतला म्हणजे असे गोल वर्तुळावर जर रेषा मांडल्या आणि मोजायला सुरुवात केली, जोठून जेथून सुरुवात कराल तेथून कोणताही आठवा होऊ शकतो. आणि म्हणून मग हे मारणं आवश्यक आहे हे त्यांना पटवून दिलं कंसाला. आता ते कशासाठी दिलं असं म्हणतात की त्याच्या हातून काही पापही होणं आवश्यक होतं. देवकीला तिचा भाऊ कंस याचा जेव्हा वध होईल तेव्हा जास्त दुःख व्हायला नको हे एक त्यामध्ये कारण असेल. कारण वेगवेगळे असतील, कथा आहे तशी सांगतो. तेव्हा ते काय केलं कंसानं, मग आला तो मूल ताब्यात घेतलं आणि दगडावर आपटून त्याचा अक्षरशः नाश केला, मारून टाकलं त्याला. असे एकामागे एक सहा पुत्र वसुदेव देवकीला त्या तुरुंगामध्ये झाले आणि सहाचे सहा यांनी मारले. सातव्यांदा गर्भ राहिला देवकामाईला आणि या वेळेला मात्र मग भगवान विष्णूंनी महामायेला आदेश दिला, महामायेला सांगितलं की तू एक काम कर, हा जो गर्भ आहे हा देवकीच्या उदरामधून काढून तो रोहिणी जे गोकुळामध्ये राहत होती त्यावेळेला वसुदेवाची दुसरी पत्नी, तिच्या गर्भामध्ये स्थापित कर. म्हणजे ट्रान्सफर ऑफ एम्ब्रिओ हे कोणी सांगितलं तर भगवान विष्णूंनी सांगितलं. कोणाला? महामायेला. महामायेनं तसंच केलं. या देवकीच्या उदरामधला गर्भ हा रोहिणीच्या उदरामध्ये ट्रान्सफर केला. कालांतरानं तिला जे पुत्ररत्न झालं ते भगवान बल बलराम, दाऊ भैया बलराम, श्रीकृष्णाचे मोठे भाऊ. आता अशा तऱ्हेनं बलरामांचा जन्म अगोदर झाला म्हणजे ते मोठे झाले आता या ठिकाणी त्यांनी अगोदर ठरवल्याप्रमाणे. आणि इकडे कंसाला वाटलं की आपण मारून टाकतो, त्या धाकामुळेच हा सातवा गर्भ आपोआप गर्भामध्ये जिरला, त्यानं जन्मच घेतला नाही, त्याला आनंद झाला कंसाला. पुढे आठव्यांदा देवकीला गर्भ राहिला आणि त्यावेळेला देवकीच्या चेहऱ्यावर एवढं तेज होतं महाराजा की जसा सूर्य तळपतो आहे, खूप तेज असं तिच्या चेहऱ्यावर आलं. आणि हे तेज पाहून देवकीचे तेज दिशे जैसा सूर्य, कंसाचे हृदय जळत असे. हरणे पळती देखोनिया व्याघ्र, काफे थर थरा तयापरी. जसं वाघाला पाहून हरणं पळतात तसं आठवा पुत्र देवकीचा जन्माला येईल आणि तो आपल्याला मारेल या कल्पनेनंच हा कंस थरथरा कापायला लागला. तिच्या चेहऱ्यावरचं तेज पाहून त्याचं हृदय जळायला लागलं. त्यानंतर कीटक असो, भ्रमर असो किंवा कोणतेही नरनारी असो, प्रत्येकामध्ये त्याला हा आठवा पुत्र देवकीचा दिसायला लागला. आणि झोपेत सुद्धा त्याला स्वप्न पडायला लागली. झोपेमध्ये ओरडून उठायला लागला की धावा धावा, तो आठवा मला मारायला आला, आठवा पुत्र हिचा मला मारायला आला. असा कृष्ण जन्मा अगोदरच कंसाला त्याचा धाक पडला होता. कंस हा म्हणजे अर्धा आजारी झाला होता म्हटलं तरी चालते, खूप घाबरलेला त्या अवस्थेमध्ये होता या देवकीच्या चेहऱ्यावरचं तेज पाहून. आता नऊ महिने नऊ दिवस देवकीचे पूर्ण झाले आणि मग एके दिवशी म्हणजे आजच्या गोकुळाष्टमीच्या दिवशी रात्रीला बारा वाजता कृष्ण चंद्रवंशी आहे, त्यांचा वंश यदुवंश. तेव्हा या कृष्ण महोदयांनी, कृष्ण महाराजांनी जन्म घेतला देवकीच्या उदरी रात्री बारा वाजता. आणि वातावरण कसं होतं महाराज त्यावेळी भगवान कृष्णाच्या जन्मानंतर? मयुरादी पक्षी नृत्य करीताती, नद्या वाहताती दोन्ही थडे, भूमीवर सडे केशर कस्तुरी, आनंद अंतरी सकळांच्या. विमानांची दाटी सुरवर येती, गंधर्व गाताती सप्तसुरी, मंद मंद मेघ गर्जना करती, वाद्य वाजताती नानापरी, नामा म्हणे स्वर्गी नगारे वाजती, अप्सरा नाचती आनंदाने. असं सुरेख असं वर्णन संत नामदेवांनी केलेलं आहे. कृष्ण जन्म झाल्यानंतर कृष्ण जन्माच्या वेळेचं वातावरण कसं होतं याचं वर्णन हे अनेक कवींनी केलेलं आहे, अनेक संतांनी केलेलं आहे. भागवतामध्ये सुद्धा अतिशय चांगलं वर्णन कृष्ण जन्माचं केलेलं आहे, त्यावेळच्या वातावरणाचं केलेलं आहे.
आणि कृष्ण जन्म होता बरोबर महाराजा काय झालं तर लख्ख प्रकाश पडला. कृष्ण बाल म्हणून जन्माला आला तरी तो देवकी समोर उभा राहिला उभा राहिला आणि तिला आपली ओळख करून दिली. वसुदेवाला सांगितलं की मला इथे ठेवू नका, मला यशोदा मातेला एक मुलगी होईल, त्या मुलीला इकडे घेऊन घेऊन या आणि मला तिथे सोडा. तेव्हा भगवान वासुदेव आता ज्याच्या पोटी देव जन्माला येतो तो सुद्धा भगवानच. तेव्हा वासुदेव हे कृष्णाला टोपलीमध्ये त्यांनी घेतलं. बाहेर खूप पाऊस पडत होता. या जेलचे तुरुंगाचे दरवाजे आपोआप उघडले गेले. पहारेकऱ्यांना झोप लागली आणि या पडणाऱ्या पावसामध्ये वाट काढत टोपलीमध्ये बालकृष्णाला घेऊन वसुदेव वाट चालायला लागले. यमुनेमधून पाण्याने सुद्धा त्यांना मार्ग करून दिला. ते पलीकडे गेले, गोकुळामध्ये गेले आणि यशोदेच्या बाजूला भगवान कृष्णाला ठेवलं आणि तिच्या बाजूला असलेली मुलगी घेऊन परत इकडे मथुरेमध्ये आले, तुरुंगामध्ये आले. वातावरण पूर्ववत झालं, जेलचे दरवाजे आपोआप बंद झाले. त्यानंतर ही मुलगी मग रडायला लागली, आताच जन्म झाल्यासारखी. हे सुद्धा उठले सर्व पहारेकरी वगैरे. कंसाला वर्दी गेली की अरे मुलगा नाही मुलगी झाली. आठवी आठवा मुलगा होणार होता, ती मुलगी झाली असे निरोप कंसाला गेले. आणि असे निरोप गेल्यानंतर मग कंस आला. मुलगी तर मुलगी म्हणजे आठवा आहे म्हणजे हेही आपल्याला मारू शकतेस. तिचे पाय पकडले आणि दगडावर आपटणार तोच ती कंसाच्या हातामधून निसटली आणि तिनं कंसाला वॉर्निंग दिली, मला काय मारतोस, तुझा जो शत्रू आहे तो गोकुळामध्ये वाढतो आहे, सावध राहा. असं म्हणून ती आकाशामध्ये निघून गेली. महामाया होती ती, याच्या हातातून निसटणारी, कंसाच्या हातातून निसटणारी. इकडे कृष्ण गोकुळामध्ये आल्यानंतर तिकडे सुद्धा खूप आनंदी आनंद झाला. नंद आणि यशोदा गोकुळामध्ये आनंदोत्सव साजरा करायला लागले. कृष्ण गोकुळा जन्मला, दुष्टा छळकाप सुटला, होता कृष्णाचा अवतार, आनंद करती खरोखर. सदा नाम वाचे गाती, प्रेमे आनंदे नाचती, तुका म्हणे हरती दोष, आनंदे करती घोष. असं संत तुकाराम महाराजांनी त्यावेळेचं वर्णन हे त्यांच्या अभंगामधून केलेलं आहे. गोकुळामध्ये वातावरण कसं होतं हे त्यांनी सांगितलेलं आहे. भागवतामध्ये अतिशय चांगलं वर्णन या बद्दल केलेलं आहे, कृष्ण जन्माच्या कथेबद्दल केलेलं आहे. अशा या भगवान कृष्णांचा जन्म आजच्या दिवशी बरोबर बारा वाजता म्हणजे रात्रीचे रात्रीच्या बारा वाजता मध्यरात्री म्हणू आपण, हा जन्म झाला आणि या वेळेसच कृष्ण जन्मोत्सव.
जो जैसा कर्म करता है फल मिलता है.
वासुदेव आल्या मार्गाने परत फिरले आणि ते मथुरेमध्ये आले. ज्यावेळी त्यांनी तुरुंगामध्ये परत प्रवेश केला तेव्हा सर्व पूर्वीसारखे झाले. दारं, जेलची दारं बंद झाली. पहारेकरी अजून झोपलेलेच होते. त्यांना मग ही जी मुलगी होती ती जेलमध्ये आणताबरोबर रडायला लागली, आत्ताच जन्म झाल्यासारखी. आणि मग हा निरोप पहारेकऱ्यांनी कंसाला दिला. कंसाला त्याला वाटलं, अरे ही तर मुलगी आहे, मुलगा नाही, काही का असेना आठवा आहे आणि हा आपला वध करणार, म्हणून त्याने मुलीचेच पाय पकडले आणि दगडावर आपटणार तोच ती मुलगी त्याच्या हातामधून निसटली. महामायाच होती ती. तिने याला इशारा दिला कंसाला की तुझा शत्रू गोकुळामध्ये नांदत आहे, मला काय मारतोस, तू त्याचा विचार कर, असं म्हणून ती अवकाशामध्ये दिसेनाशी झाली. आणि इकडे भगवान कृष्ण नंदराज आणि यशोदा माईजवळ वाढायला लागले. अशी कृष्ण जन्माची कथा आहे महाराजा. तेव्हा भगवान श्रीकृष्णांचा जन्म अशा तऱ्हेनं जन्माष्टमीच्या दिवशी रात्री बारा वाजता झाला आणि त्याचाच आनंदोत्सव आपण आजच्या दिवशी सर्व भारतवासीय साजरा करत असतो. जय श्रीकृष्णा, जय श्रीकृष्णा, जय श्रीकृष्णा.